की ज्या ठिकाणी समाधी दिल्या जाते, त्या स्थानावरती आम्ही गेलो. त्या मंदिराच्या परिसरामध्ये पॉझिटिव्ह जे वलय आहेत ते सगळे तिकडे आहेत, पण तिकडे कोणी जात नाही, कारण माणसाला देखावा पाहिजे. आम्ही काल तिकडे गेलो. गेल्यानंतर थोडस जगन्नाथाच्या कृपेनं ते थोडस अंतर्मुख होण्याचा वेळ मिळाला आणि अंतर्मुख झाल्यानंतर जे अज्ञान होतं थोडस ते निवृत्त झालं. त्या त्याच्यामधलं एक सांगतोय, मला शंका होती अनेक दिवसापासून, जगन्नाथजीचे जे विग्रह आहेत ते बदलल्या जातात, मग ते झाड शोधत असताना कसं शोधत असतील? त्या पुजाऱ्यांच्या इथून मावशीचं घर जगन्नाथजींच्या साठ किलोमीटरवर आहे. तिथे इथली पुजारी मंडळी सगळी तिथे जाऊन अनुष्ठान करते सगळी, आणि चालत जातात अनवाणी पायानं स्नान करून सगळे पुजारी. पण हे कधी ज्या वेळेला अधिक आषाढ येतो, त्याला शास्त्रामध्ये मलमास म्हणतात, त्या आषाढ महिन्यामध्ये ज्या वेळेला अधिक येतो त्यावेळेला देवाचे विग्रह बदलल्या जातात. पण बदलायचे तर वृक्ष कोण कोणत्या काष्टाचे तयार करायचे, तर तिथे चार विग्रह तयार करायचे असतात. एक जगन्नाथजी, एक सुभद्राजी आणि दुसरे दाऊजी, आणि चौथे भगवान परमात्म्याचं चक्र सुदर्शन. सुदर्शन हे चार विग्रह तयार केले जातात. त्याच्यासाठी चार वृक्ष लागतात. आता एवढे एवढे मोठे विग्रह तयार करायचे म्हटल्यानंतर तो वृक्ष केवढा लागेल? मी जरी लावून ठेवला आज तर शंभर वर्षानंतर एवढा होईल का? काय शाश्वती आहे? आतमधला तो वृक्षमध्ये असलेला तो तेवढा निघाली पाहिजे मूर्तीचा विग्रह. केवढाला विग्रह आहे ते, किती मोठे मोठे आहेत, त्याच्यासाठी केवढं ते झाड लागत असेल. हे आपल्या कल्पनेच्या बाहेरच्या गोष्टी आहेत. पण हे झाड त्या पुजाऱ्यांना तिथे गेल्यानंतर अनुष्ठान करतात आणि तिथे वेळ आल्यानंतर योग्य वेळेला तिथे जगन्नाथजी त्यांना साक्षात्कार देतात, जे अंतःकरणानं शुद्ध आहेत, जे खरंच जगन्नाथाचे भक्त आहेत. पुजाऱ्यामध्ये सुद्धा त्यांना साक्षात्कार होतो की अशा अशा ठिकाणी हा वृक्ष आहे.
चारही वृक्ष एका ठिकाणी नसतात. कोणता वृक्ष पूर्वेला तर कोणता पश्चिमेला, तर कधी उत्तरेला तर कधी दक्षिणेला, अशा पद्धतीनं ते वृक्ष असतात. कुठे कधी जवळ येत असतील. पण हा वृक्ष त्या तो जंगलामध्ये राहील, मग त्याची ओळख काय? त्याला तर सांगितलेलं आहे की इथे इथे हा वृक्ष आहे, पण ओळख काय आहे त्याची? तर त्या वृक्षावर त्या जंगलामध्ये ही मंडळी सांगितलेल्याप्रमाणे शोधतात तो वृक्ष, आणि शोधल्यानंतर त्याच्यावरती चार चिन्ह, तीन चिन्ह असतात. जर तीन चिन्ह असेल तर तो वृक्ष आहे, नाही तर नाही. त्या वृक्षाची आख्यायिका अशी आहे की त्याच्यावरती पक्षाचा खोपा नाही झाला पाहिजे. जेव्हापासून ते वृक्ष झाला तेव्हापासून चिमणीनं त्याच्यावर खोपा करू नये, तो वृक्ष चालत नाही, तो तो दाखवला जात नाही. त्याच्यानंतर त्या वृक्षाच्या खाली नागनाथाचं ठाणं पाहिजे, म्हणजे वारुळ पाहिजे. ही झाली त्या वृक्षाच्या संबंधित असलेल्या दोन गोष्टी. आता वृक्षावरती तीन गोष्टी पाहिजे. त्याच्यावरती एक चिन्ह पाहिजे, शंख, चक्र आणि गदा. ज्या वेळेला ते वृक्ष बघायला जातात त्या जंगलामध्ये गेल्यानंतर त्या वृक्षावर जर शंख, चक्र, गदा जर नसेल तर ती मंडळी पुन्हा चालत परत येतात, कारण तो वृक्ष मिळाला नाही म्हणून. त्या वृक्षामध्ये शंख, चक्र, गदा त्या वृक्षावरती चिन्ह असतात, जे भगवंताने त्या पुजाऱ्याला, त्या भक्ताला जो साक्षात्कार झाला त्या वृक्षाचा की हा वृक्ष तिथे आहे, तिथे जाऊन तो वृक्ष बघतात. त्याच्यावरती हे चिन्ह असतात, त्याच्यावरती कोणत्याही पक्षाचं घरटं नसतं आणि तिथे नागनाथाचं थान असतं, तिथे वारूळ असतं. हे चिन्ह त्या ठिकाणी दिसले की तो वृक्ष घेऊन येतात. असे चारही हे अज्ञान होतं मला की साक्षात्कार होईल त्यांना, पुजाऱ्यांना साक्षात्कार होईल, पण झाल्यानंतर तो वृक्ष तर अनेक वृक्षामध्ये राहील, मग हाच वृक्ष कसा? हे हे अज्ञान होतं मला. पण ते अज्ञान ते रात्री माझं निवृत्त झालं. तिथे थोडंसं अंतर्मुख गेल्यानंतर मी म्हटलं, देवा हे तुमचं जर निवासस्थान आहे तर वृक्ष ज्या वेळेला तो निर्माण होतो तो त्यावेळेला तिथलं निवासस्थान कसं असेल, हा वृक्ष कसा, त्या ठिकाणी निवासस्थान आपलं का, हाच वृक्ष का दाखवला जातो, तर वृक्ष कसा असेल, एवढी तर ओळख द्या. एका क्षणामध्ये वृक्षाचं दर्शन, तेही लिंबाच्या झाडाचं वृक्ष दर्शन, आणि त्याच्यावरती शंख आणि चक्र गदा, शंख चक्र गदा त्याच्यावरती दिसले आणि त्याच्यावरती जगन्नाथाचं दर्शन त्याच ठिकाणी झालं.
हे फक्त तुमच्यामुळे या गावात भागवत झालं आणि या भागवताचं पवित्रता आमच्या जीवनामध्ये कुठं प्राप्त झाली असेल म्हणून ते दर्शनाचा लाभ रात्री आला. जगन्नाथ जे कोणालाही स्वीकारत नाही. पंचवीस वर्ष झाले परमार्थिक क्षेत्रामध्ये मी जाणं येणं तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी करतो, परंतु जगन्नाथाने मला कधीच जगन्नाथपुरीला येऊ दिलं नाही. घडलेला प्रसंग सांगतो मी तुम्हाला. अमरावतीचे काही भक्त लोक होते माझ्यासोबत, दोन गाड्या होत्या. निघालो आम्ही जगन्नाथाला. आहेत त्याच्यात नाही होते ना तुम्ही?
आहे
अजून काही परिवार होता
अमरावती
अमरावतीचा, मसांगण मधला, हा तिथला भक्त परिवार होता.
मसाला सागर.
हा तुमचे मिस्टर होते, आता आठवण आली मला, बिजमवार भाऊ दिग्रजचे, तेही होते सोबत त्या गाडीमध्ये.
हो.
निघालो जगन्नाथपुरीला. मी आळंदीवरून जगन्नाथपुरीला जाण्यासाठी आलो. अमरावतीमध्ये गाड्यामध्ये बसलो, गाड्या गेल्या वृंदावनात. जगन्नाथपुरीला गाडीनं सुद्धा जाता नाही आलं. बोला, आपण ठरवलं होतं का नाही जगन्नाथला जायचं? ठरवलं होतं का नाही? मग काय जगन्नाथाला जाता नाही आलं? त्या जगन्नाथाने आपल्याला येऊच दिलं नाही. कदाचित या अंतकरणाची लायकी बनली नसेल, हा पामर जीव त्यांच्या चरणाजवळ त्यांना घ्यायचा नसेल त्यावेळेला. आणि मी कधीच आलो नव्हतो जगन्नाथपुरीला. पंचवीस वर्षापासून इच्छा प्रगट किती वर्षापासून असेल जगन्नाथ धाम राहायला आपलं आपल्याला जायचं आहे, पण नाही येत आलं मायबाप. लोक म्हणतात पैसे असल्यावर कुठं नाही जात आहे. अरे इच्छा होती, पैसे होते, आम्ही निघालो गाड्या घेऊन, तरी जगन्नाथपुरीमध्ये नाही आलो. जगन्नाथपुरीमध्ये येऊ दिलं नाही. त्यांनी सांगितलं मेरे धाम में वृंदावन में चलो. वृंदावनला तर नेहमीच जातो.
आपल्याला आपल्याला कळलंय की महाराज तो रस्ता वृंदावन तिकडे कसा का गेला म्हणून
आणि ते रस्ता कसा काय गेला त्यांनाही कळला नाही चालवणाऱ्या गाड्यांना. चला, अनेक वर्षापासून भागवत कथा करतो, नैमिष अरण्याचं दर्शन व्हावं अशी इच्छा होती. मनात नव्हतं नैमिष अरण्यामध्ये जायचं म्हणून, मनातही नाही ध्यानातही नाही. वृंदावरून सरळ आम्ही नैमिष अरण्यामध्ये गेलो आणि चक्रातीर्थामध्ये आम्हाला स्नान करवलं देवाने. मनातही नाही ध्यानातही नाही आम्ही नैमिष अरण्यामध्ये जावं म्हणून. रस्त्याने चालता चालता मला बोर्ड दिसला. मी फार विचित्र माणूस आहे. बोर्ड दिसला नैमिषारण्य, किती किलोमीटर? एकोणीस किलोमीटर. बोर्ड समोर गाडी गेलेली, परत बोलवली मी, परत नैमिषारण्य एकोणीस किलोमीटर दाखवते. तिथे पोलीस होते उभे, त्या पोलिसांना विचारलं नैमिषारण्य जाना है तो कहां से निकलना पड़े? क्रॉसिंग आहे, बोले यहां से निकल जाओ ऐसे. बरोबर आहे ना? त्या पुला खालून तिथून गाड्या काढल्या आणि गाड्या काढल्यानंतर कळालं एकशे तीस किलोमीटर.
पुलाखाली घरी बघा.
बोर्डावर लिहिलेलं होतं एकोणीस किलोमीटर, सगळ्याला वाचायला दिलं मी. कदाचित एकशे तीस किलोमीटर आहे असं जर समजा कदाचित ड्रायव्हर लोकांना आणि तुम्हाला माहित असतं तर तुम्ही नैमिषारण्यामध्ये मला नेलं नसतं. काय सांगायला हरकत आहे, कारण तिथे किलोमीटर वाढतं ना, किलोमीटरचे पैसे वाढतात आणि सगळे लोक थकलेले होते. आणि देव अशी परीक्षा घेतो, असा रस्ता चांगला भेटला पंचवीस किलोमीटर ना म्हणसान गाडी थांबायचं काम नाही, आणि पंचवीस किलोमीटर नंतर असा रस्ता आला ना ऐंशी किलोमीटर, असं वाटे गाडीतून उतराम चालत जा. बरोबर आहे.
डिझेल टँक हातात पकडून गाडी चालू आहे.
डिझेल गाडीचं डिझेलची टँक अशी हातात घेतली आणि गाडी चालवली त्या रस्त्यानं. अशा परिस्थितीमध्ये परंतु त्या भगवंताने आम्हाला इथे जगन्नाथपुरीमध्ये येऊ दिलं नाही. त्याच्यानंतर काय योग आला काय माहित, पुन्हा अंबुलकर कुटुंबासोबतच आमच्या ताईसोबत, बस त्या ताईनं मला पहिले जगन्नाथाचं दर्शन घडवलं. त्या ताईमुळे मला जगन्नाथाचं दर्शन घडवलं. जगन्नाथाचं दर्शन योग आल्याशिवाय येत नाही, होत नाही. आपण करतो म्हटलं तरी होत नाही. जगन्नाथाने ज्या दिवशी ठरवलं की आपल्याला बोलवायचं आहे त्या दिवशी आपल्याला बोलवलं. आणि एवढा त्रास देऊन जर त्या जगन्नाथाने जर समजा एक त्या रस्त्यानं पाठवलं, त्याने विचारलं असेल भागवत करतो पहिले नैमिषारण्याचं दर्शन तर घे, चक्रतीर्थावर स्नान कर, आणि तिथून मला पाठवलं. मला तर असा संकेत व्हायला लागला कदाचित जगन्नाथ आता इथून भागवत चक्रतीर्थावर पाठवतात का काय, काय सांगू त्यांची लीला काय आहे ते. कोरोनाच्या आधीपासून रामेश्वर ठरवलेलं आहे. भक्त लोकांनी रामेश्वरची तयारी केली होती कोरोनाच्या आधीच, पण अजून रामेश्वरची चिठ्ठी निघाली नाही. चला बोला, आपल्या हातात आहे का? आपली ट्रिप नाही, आपण ठरवायचं की इकडे जायचं दर्शनाला आणि इथे भागवत करू, आपण असं करत नाही. नवीन भक्त मंडळींसाठी सांगतो, आपण भागवताची सांगता झाल्यात आरतीच्या आधी आपण भागवताच्या समोर देवाच्या समोर चिठ्ठ्या टाकतो कुठं जायचं. त्याच्यातली एक चिठ्ठी दे गेल्या वर्षी द्वारकेच्याच ब्राह्मणांच्या हाताने ती चिठ्ठी उचलली आणि जगन्नाथ धामावरती आपल्याला द्वारकाधीशांनी पाठवलं. आणि आज सकाळी सकाळीच मला राजेश दवे द्वारकाधीशचे ते पुजारी, त्यांचा फोन आज सकाळी सकाळीच आला, महाराज जी मैंने आपको देखा कि आप जगन्नाथ जी में हो, मतलब तुमने तो भेज दिया, आप बोलते थे कि मैं भी जगन्नाथ जी आऊंगा, लेकिन आप तो नहीं पहुंच गए. बोले हमारे द्वारकाधीश छुट्टी ही नहीं देते थे, क्या करें.
म्हणजे त्यांना कशी काय आठवण आली काय माहिती, त्यांनी आज फोन केला. मी म्हटलं चला द्वारकाधीशच आमच्या कथेमध्ये आज समारोपाला पोहोचले. आता जगन्नाथजी आता नेमकं कुठं देतात काय माहित. रात्री चर्चा झाली, रामेश्वर धाम चिठ्ठी आहेच, नैमिष अरण्य चिठ्ठी आहेच आणि त्याच्यानंतर काशी चिठ्ठी आहे. तीन चिठ्ठ्या टाकल्या जातील. गेल्या वर्षी आमच्या काकू म्हणे देवा जगन्नाथच निघालं पाहिजे बरं का. काय नवसं करतात काय माहित बापरे बिचाऱ्या बाया. आता काही काही ना ठरवलं असं ना, आता हेच निघाले पाहिजे बरं का. आता कोणाचं खरं होते काय सांगावं. मला एकाने विचारलं, मला म्हणे तुम्हाला कुठं वाटते निघावं? मी म्हटलं देवाला जिथे वाटते तिथेच मला वाटते. मग देवाला कुठं वाटते? मी म्हटलं निघाल्यावर सांगन. मी तर स्वतंत्र नाहीये. स्वतंत्र जर असतो तर मी माझं ठरवलं असतं इथे जायचंय आपल्याला. पण आपण ठरवल्यानंतर आपल्याला जाता येत नाही आणि देव जाऊ देत नाही, येऊ देत नाही. मग देवाच्या ईश्वराच्या संकेतानं आपण का जाऊ नये? रस्त्यानं चालत असताना अनेक ऍक्सिडेंट होत असतात, त्या रोडवर ऍक्सिडेंट होतात. मग आपण ऍक्सिडेंट होतात म्हणून त्या रस्त्यानं जाऊ नये का? चला बोला, जावं का नाही जावं? फक्त आपण आपला ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून सावधतेने चालावं. आपण सावध चालावं, आपला झाला नाही पाहिजे. आपण सावध असलो पाहिजे. म्हणून इथे आल्यानंतर त्या धामाच्या महिमा आणि त्या क्षेत्राची असलेली ती पावित्र्यता आपल्यामुळे मात्र भ्रष्ट होणार नाही. आपल्यामुळे त्याला गालबोट लागणार नाही त्या धामाच्या पावित्र्यतेला. असा आपण इथे येऊन आचार करावा, असं वागावं. एवढं जरी केलं तरी जगन्नाथाची आपल्यावर कृपा होते. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी कुठेही जा, त्या देवतेचा त्या धामाचा महिमा जाणून आपण त्या ठिकाणी काही गोष्टी केल्या पाहिजे. जगन्नाथजीच्या मंदिरामधल्या काही खाचाखोचा आहेत. मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रत्येक दारावरती वेगवेगळ्या देवता आहेत. रात्री आम्ही जिथे तो ध्वज चढवला जातो ना, तो माणूस असा सरळ नाही चढत. कोण कोण बघितलं का ते ध्वज चढवायच्या वेळेला? ते हातवर झाला त्या पोरीचा, त्यांनी त्यांनी पण हातवर केले. माणूस चढताना बघितला का? सरळ चढतो का असा धरून? अशोक पटेल असा उलटा चढतो, उलटा कसा चढत असेल? मी त्यांना म्हटलं रात्री त्या ट्रस्टीच्या मंडळींना, यहाँ उलटा के कैसा जा सकता है? ये तो बोले दो गोष्टी बोले यहाँ.
दो चीज होना चाहिए उनके पास, एक मां विमला का आशीर्वाद, तिथे विमला मंदिर है, एक मां विमला का आशीर्वाद और इनकी दृढ़ सद्भावना निश्चलता, और तीसरा तो जगन्नाथ जी की कृपा होने के बाद ही वहां जाता है. लेकिन उनको कौन चढ़ाता है ऐसा पीछे से? वहां देखो बोले वहां हनुमान जी है. तिथे वर हनुमानजी आहे आणि दररोज ज्या वेळेला तो ध्वज होतो त्यावेळेला हनुमानजीची आरती वर होते, हनुमानजीची आरती वर होते. हनुमानजीचं छोटस मंदिर आहे वर ध्वजाच्या खाली, जिथे तो साखळ दंडानं चढतो ना तो धरून, त्या साखळ दंडाजवळ त्या गोलच्या तिथे हनुमानजीचं एक छोटस मंदिर आहे मंदिरावर, आणि ते हनुमानजी त्याला पकडतात, जो उलटा चढणार आहे त्याला पकडतात आणि त्याला पकडून वर घेतात आणि मग त्याच्या हातात साखळ दंड घेऊन तो पुन्हा वर चढतो. ही जगन्नाथाच्या मंदिरामध्ये झेंडा चढवणाऱ्याची ही ही भावना आहे की हनुमानजी त्याला चढवतात, त्याला हात धरतात त्याला, आणि तो ध्वज त्याचा पुढे असतो आणि तो पाठीमागे चढत राहतो. अशा अनेक त्या मंदिरामधल्या खाचाखोच्या आहेत, अनेक आहेत. तुम्ही नरसिंहांचं दर्शन घेतलं का तिथे वर जाऊन पश्चिम द्वारावर? मी त्यांना विचारलं की पश्चिम द्वारावरती इतने रुद्र वेश में नरसिंह भगवान क्यों है? प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या देवता आहेत हा, पण याचा आपल्याला कुतूहल असलं पाहिजे, कुठेतरी जिज्ञासा असली पाहिजे, आपण ते कळून घेतलं पाहिजे. हायमाय हायमाय घेतलं तर टेको डोकं टेकवलं, जरासा प्रसाद आला दिला, त्याच्या तोंडाला चिटकून जाय, असं नाही. तिथे आपण सगळं माहिती करून घेतलं पाहिजे. दक्षिण द्वारावरती, दक्षिण द्वार आहे, दक्षिण द्वारावरती बाहेर आल्यानंतर तिथे एक माया माया दगड म्हणून आहे, मायाशिळा त्याचं नाव आहे, मायाशिळा. बघितली का कोण? नाही,
सतराशे पन्नास
तुम्ही बघितली? हा, मायाशिला तिचं नाव आहे. तो खांबासारखा खांब आहे, साधारणतः सोळा ते अठरा फूट लांब, त्याचं नाव आहे माया शिला. त्याच पद्धतीचा पूर्ण दगड त्या मंदिराला लावलेला आहे, त्या शिलेच्या पद्धतीचा, म्हणजे त्याच क्वालिटीचा. त्या दक्षिण द्वारावरती आल्यानंतर पायऱ्या उतरण्याच्या आधी जिथे मोफत अन्नसत्र चालते भक्तांसाठी, जगन्नाथजीचा भोग दिला जातो आणि भोग देऊन जे भक्त मंडळी असतात त्याच्या वेळा ठरलेल्या आहेत, त्या वेळेमध्ये ते निशुल्क अन्नदान तिथे चालतं. आनंद बाजारमध्ये विकत मिळतं आणि अलीकडच्या दक्षिण द्वारावरती निशुल्क अन्नदान चालतं मंदिराच्या तर्फे. तर त्याच्या त्या वट्यावरती त्या पायऱ्या उतरण्याच्या आधी त्या तीन माया शिला तिथे ठेवलेली आहे. त्या मायाशिलेचं वैशिष्ट्य सांगतो काय, सतरा अठरा फुटाची ती तुम्हाला रात्री दाखवलं ना. हम्म. रात्री माझ्यासोबत काही मंडळी होती. योगायोगानं जळगाव जिल्ह्यातल्या बाया मला मंदिरामध्ये दिसल्या. त्या होत्या का? हात वर करा बरं. त्यांना म्हटलं आम्ही वैकुंठ धामाच्या दर्शनाला चाललो, चला ना. चालू माय चालू माय करून आल्या आणि कुठं हरवल्या काय माहित. कदाचित तुम्ही तिकडनं आल्या असाल, नसेल तर तुमचं पुण्य कमी पडलं, तुम्हाला तिकडे दर्शनाला नाही येता आलं. तिथून आम्ही मग माया शिलाकडे गेलो. झालं पाऊन सव्वा तास बाकी राहिला. हेच भागवत आपलं. तर त्या शिलेमध्ये त्याच्यातला गुण आहे, तुम्ही त्या शिलेला तिकडनं कान लावायचा. एवढी लांब असलेली शिला म्हणजे दगड, इकडून एकदम हळू फक्त त्याच्यावरती पैसे घ्या तुमच्या खिशातले, नाही तर एखादी चाबी घ्या, नाहीतर तुमच्या हातातली अंगठी त्याच्यावर वाजवा. वाजवणाराला आवाज येत नाही, वाजवा. पण जो पलीकडच्या तिकडून टोकावरती असा कान लावून बसला त्याला फोन सारखा तिथे आवाज येतो, दगडातून आवाज तिथे जातो. त्याचं नाव आहे मायाशिला. माया म्हणजे जोडणारी, जी नाही ते दाखवणारी, ते माया, ती शिला आहे. दगडातून आवाज जातो का इकडचा तिकडे? पण त्या दगडाच्या अठरा फूट हे एक टोक आणि ते टोक, इकडून वाजवायचं तिकडून कान लावायचा. प्रॅक्टिकल करून दिलं मी यांना रात्री. दिलीप पाटील होते, आमचा शास्त्री होता, वैभव महाराज होते, श्रीहरी होता. बघितलं ना आवाज कान ऐकून? हा, त्या मंदिरामध्ये अशा काही लीला आहेत, त्याच्यामध्ये असे काही स्थान आहे. पण आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी आपण पाहत नाही, आपण माहिती करून घेत नाही. मंदिरामध्ये गेल्या पळापळीच असते आपली मंदिरामध्ये गेल्यावर.
काय ठेवलं तुमचं गाठोडे या रुमाने हॉटेलवर? हा, आणि ठेवलं तर आता जाऊ नका, मग इथेच राहा. मंदिर कोणत्याही क्षेत्राच्या ठिकाणी जा, तिथली माहिती करून घेतली पाहिजे. तिथला महिमा जर आपल्याला कळाला ना तर तिथली अवज्ञा होत नसते. एखादं रत्न आपल्याला सापडलं, त्याची किंमत जर कळाली नाही तर आपण काय करू? ते रत्न कुठे एखाद्या खिडकीत दरवाजात ठेवून देऊ. पण एखाद्याला जर त्या रत्नाची किंमत कळाली तर रत्न ती माणसं आता दरवाजाच्या त्या दाराच्या खिडकीत ठेवल का तो? ते कुठं ठेवल? एक डब्बी आणन, त्याच्यात लाल गादी ठेवल, त्या गादीवर ते ठेवन, त्याच्यावरती पुन्हा कपडा टाकन, त्याच्यावर पुन्हा ते लावून घेईल, लावल्यानंतर पुन्हा ते कुलूप उघडन, त्याच्यातलं आतमधलं कपाटातलं कपाट उघडन, त्याच्यामध्ये सुंदरपैकी आतमध्ये ती हळूच डब्बी ठेवून देईल, कुलूप लावून घेईल, बाहेरचं कुलूप लावून. का काय एवढं केलं आता? त्याची किंमत कळाली. किंमत कळाली म्हणून आतमध्ये ठेवलं, किंमत कळाली नव्हती म्हणून बाहेर ठेवलं. अलग लक्षामध्ये. तसं आमच्या अंतःकरणामध्ये जर त्या धामाचा महिमा जर पोहोचला, त्याचं महत्व बुद्धीमध्ये जर आमच्या माहिती झालं तर आमच्या त्या धामाचा महिमा, त्या धामामध्ये असलेली देवता आमच्या अंतःकरणामध्ये विराजमान व्हायला वेळ लागत नाही. आतमध्ये आम्ही त्याला प्रवेश देऊ. पण महिमाच नाही, त्याचं ज्ञानच नाही, तर कोणत्याही वस्तूला आपण आतमध्ये घेऊ का? जी व्यक्ती कोणी दारावर आली असेल ती जर आपल्या ओळखीची नसेल तर एकदम आपण आतमध्ये घेऊ का घरात त्याच्यामध्ये? पण ती व्यक्ती जर आपल्या ओळखीची असेल तर या म्हणू का नाही? तसं त्या क्षेत्राचा महिमा, त्या धामाचा महिमा जर आपल्याला माहिती असेल तर तो आपण चित्ताच्या बाहेर ठेवणार नाही, ते चित्ताच्या आतमध्ये घेऊ, चित्ताच्या आतमध्ये घेऊ. ते चित्ताच्या आतमध्ये येण्यासाठी त्याचा महिमा कळणं गरजेचं असतो. यात्रा करणं वेगळी आणि महिमा कळून त्या ठिकाणी दर्शन घेणं वेगळं. आलं का लक्षामध्ये? तो महिमा कळाला पाहिजे, तो आपल्या जीवनामध्ये तो प्राप्त झाला पाहिजे. आपण भाग्यवान आहात की जगन्नाथ भगवंतांनी आपल्याला चरणाजवळ आश्रय दिला, म्हणून तुमच्या त्या सद्भावनेला, त्या पुण्याला मी नमस्कार करतो.
असंच आपल्याकडून जगन्नाथाची सेवा करत राहू, जगन्नाथ आपल्याला बोलवत राहो. आणि काल योगायोगाने ती ट्रस्टीची मंडळी भेटली म्हणून तिथे अन्नदानाचाही योग आला. थोडस तुम्हाला विचारेपर्यंत वेळ झाला म्हणून जो ध्वज आहे जो आज लावायचा, थोडस आपण लेट झालो की बाबा नाही आम्ही ध्वज घेतो, फक्त जर असं सांगायला लेट झालो तर दुसऱ्यानं लगेच घेतला. आता आपला ध्वज आज इथे येईल, ते ट्रस्टीची मंडळी मंदिराची मंडळी इथे येईल, आपल्याकडून पूजा करून घेतील आणि सगळ्यांचा संकल्प सोडून घेतील. त्यांना सांगितलं तो हमारा सामुदायिक है, किसी का एक का नहीं है. तर ते इथे ट्रस्टी मंदिराचे लोक ध्वज घेऊन येतील, त्याचं दर्शन आपल्याला होईल आणि तो आपला सगळ्यांचा ध्वज तो उद्याला जगन्नाथाच्या दरबारामध्ये फडकल्याशिवाय राहणार. उद्याला तो. पण आपण काही मंडळी इथे नसेल, जी राहणार आहे ती फिरायला जाणार आहे सकाळी उद्या, आणि मी एकटाच राहणार आहे तर मला इथे राहिलेले भांडे भिंडे घासायला लागतील ना. आता सगळे पाहुणे निघून गेल्यावर घर मालकाला आपली साफसफाई तर करावंच लागेल. तर मला सांग, खरं सांगा, आता तुम्ही सगळे निघून गेल्यावर मला करमणार का? मी गेलो असतो तर तुम्ही म्हणत होते महाराज सोडून गेले, आता मला तुम्ही कसं जाता सोडून बरं? काल त्या दोन चार मावल्या आल्या सकाळी सकाळी आल्या, दर्शन घेतलं, ढसा ढसा रडायला लागल्या, बाबा आज आम्हाला जावं लागतंय. म्हटलं माय नका ना जाऊ बाबा, आमच्यासोबत चला ना तुम्ही. म्हटलं आलो असतो पण जगन्नाथाने आज्ञा नाही दिली ना, आपण जगन्नाथाजवळ थांबू, पण शरीर आपलं परतंत्र आहे. कर्म धर्म हे शरीराला आपल्या वेगवेगळे धर्म जोडलेले आहेत, म्हणून आपल्याला शरीराच्या धर्माप्रमाणे इच्छा नसेल तरी जावं लागणार जगन्नाथ धामामधून. परंतु खरंच सांगू का, आपल्या चित्ताने जगन्नाथ धामाच्या जगन्नाथाच्या चरणावर राहण्याचं जर आपण ठरवलं तर या जगातली एकही अशी शक्ती नाही की आपल्याला जगन्नाथाच्या चरणाहून काढू शकेल. आणि तुम्ही सगळ्यांनी चित्ताने जगन्नाथाच्या चरणावरती राहावं, त्याला समर्पित व्हावं. हे शरीर घेऊन जावं घरी. या शरीराचे कर्मधर्म ज्याचे असतील ते शरीराचे कर्मधर्म ते सांभाळत बसेल, पण आपण मात्र जगन्नाथाचे आहोत. आता आपण जगन्नाथाच्या चरणावरती वास्तव्य करायचं आहे, इथून हलायचं नाही. कोणी काढून देईल ना आपल्याला, कोणाची हिंमत आहे काढून देण्याची? कोण काढून देणार आहे?
जगन्नाथाला जर आपल्याला जर जवळ घ्यायचं नसतं तर त्यांनी इथं आपल्याला येऊच दिलं नसतं. आता त्यांनीच आपल्याला चरणाजवळ ठेवलं तर त्याच्या चरणाजवळ हलवणार तरी कोण आपल्याला?
अवघे चित्रे.